आम्ही भारताचे लोक आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनीतिक न्याय विचार अभिव्यक्ती विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना, उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत सव्वीस नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत स्वतः जय भीम, जै भीम